डायरेक्ट स्टेशनला सिंडिकेट बँक.
नमस्कार. तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणूक 2025 या निमित्ताने तळेगाव दाभाडे शहरातील सर्वसामान्य जनतेच्या मनातील अपक्ष उमेदवार श्री किशोरभाऊ छबुराव भेगडे यांनी नगराध्यक्षपदाचा अपक्ष उमेदवारी अर्ज या ठिकाणी नुकताच दाखल केला. काल या ठिकाणी माघारीचा दिवस होता. बऱ्याच प्रभागांमध्ये बिनविरोध निवडीचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. नगराध्यक्षपदासाठी किशोरभाऊ भेगडे यांनी सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून या ठिकाणी आपला फॉर्म या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यानिमित्ताने आजची आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी बऱ्याच प्रभागांमध्ये बिनविरोध निवडीचा कार्यक्रम संपन्न होत असताना निवडून बिनविरोध निवड ज्यांची झाली त्या सर्व नगर सदस्यांचा सन्माननीय किशोरभाऊ भेगडे यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे जे या ठिकाणी नगरपरिषद निवडणुकीसाठी उभे आहेत त्यांना देखील निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो. यानंतर आपली सविस्तर भूमिका मांडण्यासाठी किशोरभाऊ भेगडे यांना विनंती करतो की आपण आपली सविस्तर भूमिका नगराध्यक्षपदाच्या बाबतीत या ठिकाणी आपल्यासमोर सादर मांडावी. धन्यवाद.
नमस्कार. उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी आपणा सर्वांचे या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. गेल्या 8 वर्षापासनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नव्हत्या. गेले 4 वर्ष तळेगाव दाभाडे नगर परिषदेवर प्रशासक कारभार करत होते आणि आत्ता 2025ला आपण सर्वजण या तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सामोरं जात आहोत. येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. साहजिकच आहे की आपला नगराध्यक्ष कोण पाहिजे, आपल्या वॉर्डातले नगरसेवक कोण पाहिजे, सर्वसामान्य जनतेला याची निश्चितच उत्सुकता होती.
आणि कालपर्यंत ज्या घडामोडी झाल्या, ह्या घडामोडी घडत असताना अनेक उमेदवार हे बिनविरोध निवडून आले. मी तळेगाव दाभाडे शहराच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं बिनविरोध निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचे मनापासून स्वागत करतो. त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आता ते या तळेगाव नगरीचे नगरसेवक झालेले आहेत, सर्वसामान्य नागरिकांचे नगरसेवक झालेले आहेत. प्रशासक आणि नगरपालिकेचे जे नागरिक आहेत ह्यांचा महत्त्वाचा दुवा म्हणून त्यांना त्या ठिकाणी काम करायचे, नागरिकांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडायचे, नागरिकांच्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका करायची. आणि निश्चितच सर्वजण निवडून आलेले त्या ठिकाणी हे काम करतील अशी तळेगावकरांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. आज नगराध्यक्षपद हे अनेक वर्षानंतर तळेगावमध्ये खुल्या प्रवर्गात आलेलं आहे आणि ज्यावेळेस नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांचे जे काही मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील यांच्या माध्यमातून जे प्रयत्न केले जातात, त्याच्या माध्यमातून जे प्रश्न सोडवले जातात त्याच्यातनं सर्वसामान्य नागरिकांची ही प्रश्न सुटले पाहिजेत अशी माफक अपेक्षा असती आणि त्यांचं समाधान होईल नागरिकांचं अशी त्याच्यात अपेक्षा असती. आणि आज त्याप्रमाणे नगराध्यक्ष म्हणून मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार म्हणून सर्वसामान्य जनतेने मला त्या ठिकाणी एक आग्रह केला म्हणून मी या निवडणुकीला नगराध्यक्ष म्हणून सामोरं जात आहे. आज मी माझ्या 15 वर्ष नगरसेवक पदाच्या कालावधीमध्ये केलेल्या कामाचा एक छोटासा प्रयत्न करतोय की माझं परिचयपत्रक त्या ठिकाणी जाहीर करतोय. ते आपणा सर्वांच्या वतीनं, आपणा सर्वांच्या माध्यमातून तळेगाव दाभाडे नागरिकांच्या पर्यंत हे पोचल. आणि आत्ता मी आमचे प्रकाशक अंकुश भाऊ भेगडे असतील, जितेंद्र कालेकर असतील, आमच्या तनुजाताई जगनाडे असतील, त्याचप्रमाणे पोपटजी जगनाडे असतील, दिलीप भाऊ डोळस असतील, यांना विनंती करतो की त्यांनी माझ्या या छोट्याशा याचं परिचय पत्रकाचं प्रकाशन करावं. नाही, ते घे. धर. असं.